या ठिकाणी मन्यारखेडा ग्रामस्थांचे गेल्या पाच दिवसापासून बेमुदत उपोषण, आमच्या भागात प्रदूषण करू नका, आमच्या गावातील बेरोजगार मुलांना कामावरती घ्या, या दोन मुद्द्यांकडे अं, मुद्द्यांकरता चालू आहे.
पाईपलाईन फुटलेलं नाहीये.
आमच्या भागामध्ये हाताने नैसर्गिकरित्या झालेलं अं, पाईपलाईनचं नुकसान वा फुटून झालेली पाईपलाईन हे वेगळं, आणि बघा हे अशा प्रकारचे चोकअप हे जागोजागी एमएससीबीचे जे ठेकेदार आहे, कर्मचारी आहे, त्यांनी काढलेले आहे. म्हणजे या ठिकाणी हे ओपन करू शकता पाण्याने. ओपन केल्यानंतर ही राख पूर्ण इथे खालती काढली जाते आणि असे जे नाले आहे चार ठिकाणी, ह्या नाल्यांमध्ये ही पूर्ण राख सोडली जाते. यांच्याकरता, या मुद्द्याकरता आमचं उपोषण चालू आहे. मात्र हे बे जबाबदार अधिकारी हे आमच्या मागणीकडे हेतू पुरस्कार दुर्लक्ष करत आहे. कालच मन्यारखेडा गावातील लोकांनी जलसमाधी आंदोलन आंदोलन या विल्हाळ्या तलावामध्ये केलं, याच मुद्द्याला धरून की आमच्या परिसरात प्रदूषण करू नका, प्रदूषण करू नका, तुमची पाईपलाईन नैसर्गिकरित्या फुटली तर ते आम्ही मान्य करू. मात्र अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पाईपाला कटिंग केलेलं आहे आणि त्याला आपल्या पाण्याच्या साह्याने त्याचे नट बोल्ट काढून या ठिकाणी पाणी पूर्ण खाली केलं जाते. आता प- प- पुढे साहेब पण आलेले आहे इथं दीपनगरचे सुरक्षा अधिकारी साहेबांनी देखील पुढचा आता अ, प्रकार बघितला की किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अ, पाणी ज- जात आहे खालती. आणि या ठिकाणी आम्ही तिकडे असताना या अ, कर्मचाऱ्यांनी, ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे पाईपलाईनचं चोकअप या ठिकाणी त्यांच्या हाताने काढलेलं आहे. म्हणजे त्यांच्या हाताने या प- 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 परिसरात हे प्रदूषण फैलवत आहे. आणि ज्या ठिकाणी नाल्याचा भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण जर आता पुढे गेले तर हा नाला कमीत कमी एक दहा फूट याचं राखेने हा गंज भरलेला आहे. तर हा एक नाही, असे चार नाले हे मन्यारखेड्याच्या शिवारांतर्गत, जाटगावच्या शिवारांतर्गत अंतर्गत आहेत. तर अधिकाऱ्यांना म्हणजे अ, विषय सांगण्याचा असा आहे की हाताने प्रदूषण फैलवून या ठिकाणी मन्यारखेडा जाटगाव गावातील ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आणण्याचा हा प्रकार आहे. इथे गुराढोरांचं पाणी, लोकांचे पिण्याचं पाणी आणि हवेतलं प्रदूषण, राख जमिनीतलं प्रदूषण या अ, प्रकारे हे त्यांच्या हाताने जाणीवपूर्वक हे चालू आहे. आणि या ठिकाणी आता हा अ, ते, चोकअप मोकळा केलेला आहे. कदापि या ठिकाणी दीपनगरचा मुख्य सी भदाणे साहेब जोपर्यंत या ठिकाणी येत नाही आणि हे बघत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही पाईपलाईनला कोणत्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला या ठिकाणी हात लावू देणार नाही. हे बेकायदेशीर कृत्य, बेकायदेशीर गुन्हे तुम्ही करत आहे.
हे बेकायदेशीर बेकायदेशीर काम या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. तुम्ही गुन्हा केलेला आहे. तुमच्यावरती कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे. लोकांचं आरोग्य धोक्यात आणल्या प्रकरणी श्री साहेबां सकट या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवरती आमचं आरोग्य खराब करत असल्यामुळे यांच्यावरती गुन्हे दाखवून यांना जन्म टाकलं पाहिजे. या ठिकाणी जोपर्यंत दीपनगरचा सी येत नाही, या ठिकाणी प्रत्यक्षात पाहणी करत नाही, तोपर्यंत इथल्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी खबरदार या पाईपलाईनला हात लावू नये, अन्यथा याचे परिणाम या ठिकाणी तुम्हाला भोगावे लागतील.
करत राहा.
निखिल बोलतोय.